नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस निमित्त चार जानेवारी दोन हजार चोवीस पासून भव्य पोलीस प्रदर्शन लातूरच्या जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी लातूर पोलिसातर्फे भरवण्यात आले आहे. यामध्ये पोलीस विभागातील सर्व पथकातील प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आले असून शालेय विद्यार्थी, नागरिक यांच्यासाठी हे प्रदर्शन खुले असून तीन दिवस हे प्रदर्शन चालणार आहे. पहिल्याच दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवल्याचे पाहायला मिळाले. यावेळी अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सर्व प्रदर्शनाची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना केल्या. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
अभी बात नहीं करना. दोन जानेवारी रोजी आपलं महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे असतो. त्यानिमित्ताने आपण पूर्ण आठवडाभर वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये एक पोलीस प्रशासनाची ओळख म्हणून हा एक उपक्रम आपण राबवलेला आहे. क्रीडा संकुल येथे वेगवेगळ्या स्टॉलमध्ये पोलीस अ, प्रशासनाचे वेगवेगळे जे विभाग इथे कार्यरत करतात त्याची जनजागृती व्हावी, कशा प्रकारे पोलीस यंत्रणा त्यांना सक्रियपणे वापरता येईल याबाबत परिपूर्ण माहिती इथं देण्यात येत आहे. अ, जास्त फोकस आमचा लहान मुलांवर आहे. अनेक शाळांनी इथे सहभाग घेतलेला आहे. तर या पूर्ण उपक्रमामध्ये बी डी डी एसचा स्टॉल, सायबर सायबर गुन्ह्यांबाबत ओळख, त्याचबरोबर भरोसा सेल, आमचं अ, अ, मानव तस्करी विरोधी पथक, अ, त्याचबरोबर अ, शस्त्र अ, अ, दाखवणे, हे वेगवेगळे उपक्रम इथे राबवले जात आहेत आणि मोठ्या प्रमाणात इथे स्टुडंट्स पण येत आहेत आणि त्याचा आनंद घेत आहेत. अ, जो उत्स्फूर्त प्रतिसाद इथे आम्हाला भेटत आहे त्याबाबत सर्व लातूरकरांचे अ, मी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर त्यास- आ- इथे या औचित्याने मी सर्वांना अ, एक उद्देश उद्देशतो की लव अजून जास्त मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांनी यावे आणि सहभाग याच्यामध्ये घ्यावा. हा चार, च- पाच आणि अ, सहा या तीन तारीख तारीखमध्ये चाल- चालणार आहे. चार जानेवारी ते सहा जानेवारीपर्यंत हा उपक्रम चालणार आहे. तर मोठ्या प्रमाणात इथे नागरिकांनी यावे आणि याचा आनंद घ्यावा.
P S I. P S I.